प्रत्येक व्यक्तीच्या आजूबाजूचे वातावरण हे त्याच्या वागणुकीला कारणीभूत असते. त्यामुळे काही वेळा अनेक लोक व्यसनाच्या आहारी जातात. अनेकांना मद्यपान करण्याचे व्यसन असते. त्यामुळे आरोग्यसुद्धा धोक्यात येताना आपण बघतो. मद्यपान केल्याने अनेक आजारांना सामोरे जावे लागण्याची शक्यता असते. मद्यपान केल्याने लगेच काहीही होत नसल्याने शरीरावर होणारा दुष्परिणाम लगेच लक्षात येत नाही. ही हळूहळू होणारी प्रक्रिया असल्याने आजार जास्त झाल्यानंतर लक्षात येते. चला तर जाणून घेऊ मद्यपान केल्याने कोणकोणत्या आजारांना सामोरे जावे लागण्याची शक्यता असते.
नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य वाघमारे, महेंद्र कॉलनी अमरावती येथे प्रॅक्टिस करतो. तर एकतीस डिसेंबरनिमित्त प्रत्येकजण नवीन तरुण पिढी वेगवेगळ्या पार्टीजमध्ये एन्जॉय करायला जाते. त्याच्यामध्ये मद्यसेवन करतात. मद्यसेवन करत असताना त्याच्यामध्ये ओव्हर ड्रिंकिंग आणि जवळपास या म्हणजे मद्यसेवनाच्या याच्यात सध्याच्या परिस्थितीमध्ये अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातले जास्तीत जास्त तरुणही आपल्याला बघायला मिळतात. तर जास्त मद्यसेवनामुळे जसं की हायपर टेन्शन म्हणजे बी पी, मधुमेह, लिव्हरचे वेगवेगळे आजार म्हणजे लिव्हर फेल्युअर आणि किडनी फेल्युअर, किडनीचे वेगवेगळे आजार, तर असे बरेचसे तरुणाईमध्ये आपल्याला बघा सध्याच्या काळात बघायला मिळतात. वेगवेगळे जे diabetes वगैरे हा जो आजार आहे तर हा सुद्धा मद्य मद्यसेवनामुळे होतो, मद्याच्या अतिसेवनामुळे. आणि जे हायपर टेन्शन जे आहे, हायपर टेन्शन म्हणजे बी पी, हे सुद्धा अति सेवनामुळे होतं. आणि त्याच्यासोबत मद्यासोबत म्हणजे वेगवेगळे व्यसन जे जसे की सिगारेट, बिडी हे जे वेगवेगळे सेवन केले जातात त्याच्यामुळे म्हणजे हायपर टेन्शन हा आजार जा म्हणजे बऱ्याचशा तरुण पिढीमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जाणवतो आहे. अल्कोहोलच्या एकदम अधीन गेलेलं असेल तर त्याच्यासाठी आपण जे आपले मानसिक रोग तज्ज्ञ असतात, जवळील जे मानसिक रोग तज्ज्ञ असतात तर त्यांच्याजवळ जाऊन आपण योग्य उपचार घेतल्यास आपल्याला त्याच्यातून नक्कीच सुटका मिळतं. एका दिवसात म्हणजे तसं तर मद्यसेवन हे अति अतिशय घातकच असतं, तरी जे मानवी शरीर जे आहे, मानवी शरीर पंधरा ते तीस एम एल दिवसातून म्हणजे एका दिवसाला ते पचवू शकतं.
मद्यपान केल्याने कोणकोणत्या आजारांना सामोरे जावे लागण्याची शक्यता असते हे आज आपण डॉक्टर चैतन्य वाघमारे यांच्याकडून जाणून घेतले. अति मद्यपान केल्यास diabetes, ब्लड प्रेशर आणि अनेक वेगवेगळ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे अतिप्रमाणात मद्यपान टाळा आणि आरोग्याची काळजी घ्या, असे डॉक्टर चैतन्य वाघमारे यांनी सांगितले. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा लोकल एटीन. प्रगती बहुरूपी, लोकल एटीन अमरावती.